दही आणि ताक कशा प्रकारे तयार करावे आणि त्याचे प्रकार कोणते हेच आज आपण पाहूयात. नमस्कार, मी वैद्य दीपक खेडेकर आणि आपण बघत आहात श्रीविश्वाई आयुर्वेद चॅनल. तर दही दुधामध्ये आंबट रस जसे की लिंबू रस टाकून त्याला विरजवून जे आपण बनवतो ते म्हणजे दही. अशा दह्याचे पाच ते सहा प्रकार जुन्या आयुर्वेदामध्ये वर्णित आहेत. त्यातला पहिला प्रकार आपण अगोदरच्या भागात बघितलाच आहे, मंद दही. मंद दही म्हणजे जे दुधाप्रमाणे पातळ असतं, ज्याची प्रक्रिया ही पूर्ण न झालेली असते, अर्धवट तयार झालेलं जे दही असतं आणि ज्याची चव ही सुद्धा गोड असते, असं जे दही आहे त्याला आपण मंद दही म्हणतो. नंतर पुढील काही जे प्रकार पडतात त्याच्या चवीनुसार पडतात. यामध्ये दही हे पूर्ण तयार झाले असतं पण चव वेगवेगळी असते, जसं की स्वादू म्हणजे गोड दही, त्याच्यानंतर येतं गोड आणि आंबट दही, नंतर आंबट दही आणि अत्यंत आंबट दही, असे त्याचे पाच सहा प्रकार आपण चवीनुसार पडतात. या व्यतिरिक्तही एक वृक्ष दही पण नावाचा एक प्रकार असतो. यामध्ये ज्या दुधापासून आपण दही बनवणार आहोत त्या दुधाचे अगोदर साय काढून मग त्या दुधाला विरजन लावून जे आपण दही बनवतो तो जो प्रकार आहे त्याला आपण वृक्ष दही असं म्हणतो. आता ताक तयार करण्याची पद्धत आणि त्यानुसार त्याचे प्रकार कोणते ते पाहूयात. दह्यावर मंथन म्हणजे घुसळण्याची प्रक्रिया करून जो पदार्थ तयार होतो त्याला आपण ताक म्हणतो आणि याचे पाच वेगवेगळे प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे घोल, म्हणजे मलईसहित आपण दह्याला मंथन करून म्हणजे घुसळून जे तयार करतो त्याला घोल असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे मथित, ज्यामध्ये मलई वेगळी काढून दह्यावर जो मंथन किंवा घुसळण्याचा प्रक्रिया करून आपण जो ताक तयार करतो त्याला मथित ताक असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे तक्र, यामध्ये दह्यामध्ये दह्याच्या चतुर्थांश प्रमाणामध्ये पाणी मिश्रित करून त्याच्यावर मंथन क्रिया करून किंवा घुसळण्याची क्रिया करून जो ताकाचा प्रकार आपल्याला प्राप्त होतो त्याला तक्र असे म्हणतात. नंतरचा प्रकार आहे उदश्वित, यामध्ये दह्यामध्ये निम्म्या प्रमाणामध्ये पाणी मिसळून त्याच्यावर मंथन म्हणजे घुसळण्याची प्रक्रिया करून जो प्रकार जो ताक आपल्याला मिळतो त्याला उदश्वित ताक असे म्हणतात. शेवटचा भाग म्हणजे छच्चिका किंवा छाछ. दह्याचे मंथन करून दह्यावरची जी मलाई ती वेगळी केली जाते आणि उरलेला जो भाग आहे त्यामध्ये अजून पाणी मिश्रित करून त्याच्यावर अजून मंथन किंवा घुसळण्याची प्रक्रिया करून जो ताक आपल्याला ताकाचा प्रकार मिळतो त्याला छच्चिका किंवा छाछ असे म्हणतात. हे वेगवेगळे प्रकार दह्याचे आणि आपण ताकाचे आज जे बघितले त्याचे सर्वांचे गुणधर्म आपण अगोदरच्या भागात पूर्वी पाहिलेच आहेत. सर्वांचे गुणधर्म हे त्यांच्या प्रकारानुसार थोडे कमी अधिक होतात. त्याच्यासाठी आपण त्याचे गुणधर्म जर का जाणून घ्यायचे असेल तर आमचे अगोदरचे व्हिडिओ बघायला विसरू.